गोकुळ शिरगाव शिरोली आणि पंचतारांकित औद्योगिक वसाहती आता केवळ उत्पादन आणि रोजगाराचे केंद्र न राहता पर्यावरणाची काळजी घेणारी हरित क्षेत्र म्हणून ओळखली जाणार आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून यावर्षी पावसाळ्यात या तीनही औद्योगिक वसाहतींमध्ये व्यापक वृक्ष चळवळ राबवण्याचा निर्धार करण्यात आला आहे. गोकुळ शिरगाव शिरोली आणि पंचतारांकित औद्योगिक वसाहत आता पर्यावरणाची काळजी घेणारं हरित क्षेत्र म्हणून ओळखलं जाणार आहे. यावर्षी पावसाळ्यात या तीनही औद्योगिक वसाहतींमध्ये व्यापक वृक्ष चळवळ राबवण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत लाखो झाडांची लागवड करून पर्यावरणपूरक औद्योगिक वसाहतीचा संकल्प करण्यात आला आहे. या उपक्रमाच्या अनुषंगानं गोकुळ शिरगाव MIDCमध्ये पावसाळ्यापूर्वी रस्त्यालगतच्या गटारी आणि रस्त्यांवरील स्पीड ब्रेकर दुरुस्त करण्याचं काम पूर्ण झालंय. तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्यात आलेत. या भागात वृक्ष चळवळीच्या माध्यमातून हिरवळ फुलवण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. या वृक्षारोपण मोहिमेची विशेष बाब म्हणजे यात केवळ मोठी झाडच नव्हे तर कमी उंचीची आणि खोलवर मुळं न जाणारी तुळस, अडुळसा, विविध वनौषधी वनस्पती, कलमी फळझाडं आणि इतर झुडूपवर्गीय वनस्पतींची लागवड केली जाणार आहे. ही झाडं औद्योगिक वसाहतीमधील विद्युत तारा आणि युटिलिटी लाईनच्या खालील मोकळ्या जागेत लावली जातील. यामुळे झाडांच्या वाढत्या मुळांमुळे पाईपलाईन किंवा केबल्सना कोणताही धोका पोहोचणार नाही, याची पूर्ण काळजी घेतली जाणार आहे. या अभिनव दृष्टिकोनामुळे भविष्यात झाडांच्या फांद्या विद्युत तारांना अडथळा निर्माण करणार नाहीत. त्यामुळे युटिलिटी लाईनच्या दुरुस्ती किंवा विस्तारीकरणावेळी मोठ्या झाडांची तोडणी करण्याची गरज भासणार नाही आणि पर्यावरणाचं रक्षणही होईल. Gokul Shirgaon manufacturers association, Shiroli manufacturers association आणि कागल हातकणंगले मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन यांना या महत्त्वपूर्ण उपक्रमात सक्रियपणे सहभागी होण्याचं विशेष आवाहन करण्यात आले. गोकुळ शिरगाव शिरोली आणि कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतींमधील सर्व उद्योजक आणि औद्योगिक संघटना यांनी एकत्र येऊन पर्यावरणपूरक MIDC साकारण्याचा दृढ निर्धार करावा, हेच या उपक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट आहे, असं कार्यकारी अभियंता I. A. Naik यांनी सांगितलंय.